तर नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या स्वामी भक्त या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्ही केलं नसेल तर अवश्य करा. तर तुम्हाला इथं समोर गौमाता दिसत असेल, हिचं दर्शन माझं आज सकाळी सकाळी दिवस उगायला ह्या गाईचं दर्शन झालं. तर मी जिथे खरेदी करते किराणा, त्या ताई आहेत, त्या दररोज तिला त्या वट्यावरती एक वंचूळभर बाजरी किंवा गहू, ज्वारी काही पण टाकतात. ती तेवढं खाल्ल्याच्या नंतर तिथून जाते. तर चला, आपल्याला जायचं होतं कुठंतरी आज गावाला. कुठं जायचं समोर पाच. तर असं म्हणतात की मुलीलाच माया असते, मुलाला नसते. असं काही नाही, मुलालासुद्धा असते. मुलाला पण लक्षात येतं की आपल्या आईमागं भरपूर काम आहेत. त्यामुळं आमचा छोटा आज पूजा आवरू लागत होता मला. म्हणलं मी पूजा करतो, चला म्हणलं करायची इच्छा झाली तर करू द्या. तसं तर मला कोणी पूजा केलेली आवडत नाही, माझी पूजा मलाच करायची अशी आवड आहे. तर आम्ही इथून निघालो आहे. आज कुठं चाललो आहे आम्ही? तर आम्ही चाललो आहे आमच्या नणंदबाईच्या घरी. कशासाठी? तर राखी बांधण्यासाठी हे चालले आहेत. तर आम्ही सुद्धा गेलो. तर आम्ही पोहोचलो. छान असं त्यांच्या मुलाला ड्रेस खरेदी केला. तर त्यांनी खूप छान जेवायला केलं होतं. भाजी पोळी, पनीरची भाजी, शेवभाजी, आणखीन बर्फी, चिवडा, पोळी, वरण भात भरपूर सारं केलं होतं. तरी त्यांच्या सासूबाई घरी नव्हत्या, त्यांनी एकटीने स्वतः सगळं बनवलं होतं. आम्हाला जायच्या आधी स्वयंपाक रेडी होता, फक्त गरम गरम भजे केले. आणि हे पहा, तिथे गेल्यावर पण आमचे येडे चाळे चालूच असतात मुलांचे, झोका खेळणं चालू होतं. तसंच आम्ही त्यांना भेट म्हणून ही छान अशी चंद्रकोर साडी नेली होती. म्हणजे काय तर आता रक्षाबंधन झाल्यावर बहिणीचा हक्क असतो, तो म्हणजे साडी. त्यांनी छान असं ताट केले ओवाळण्यासाठी यांना आणि स्वराजला सुद्धा. तर दिदी मामाच्या गावाला गेलेले आहे, आम्ही तिघंच गेलो होतो. गेल्याच्या नंतर जेवण वगैरे झाले. गेले की 10 मिनटात जेवणं झाले. जेवणं झाल्याच्या नंतर लगेच ओवाळून घेतलं. येऊपर्यंत 7:30 वाजले आम्हाला. आणि पहा हे स्वराज कसं बोलतोय तिथं, काय बोलत होता काय माहिती. मोबाईल लागत होता त्याला फोटो काढण्यासाठी. आणि लाईट गेली होती, थोडासा अंधार झाला होता म्हणून थोडा धुरकट व्हिडिओ आलेला आहे. ह्या आमच्या नणंदबाई, हे दोघंच बहीण भावंड आहेत, एक भाऊ आणि एक बहीण. तर चला, ह्या जालन्याकडे राहतात. आम्ही गेवराईहून त्यांच्याकडे जालन्याला गेलो. छान अशी त्यांची राखी बांधून झाली. खूप 4-5 सासरे आहेत, तर सगळ्यांच्या घरी चहा वगैरे घेऊस तर आम्हाला 6, 6:30 तर तिथं जागेवरच वाजले, यायला वाजले 8. तर पहा हे छोटा कसा बसला आहे मस्तपैकी राखी बांधण्यासाठी, कारण त्यालासुद्धा शाळेमध्ये तो मिसला विचारून आला होता की आई मला म्हणजे आत्याकडे यायचं म्हणून. इथं हसी मजाकमध्ये चला सॉन्ग चालू होता शिवरायाचा, तर चालला होता सगळ्यांचा मजाकमध्ये डान्स थोडाफार यांचा स्वराजचा. तर चला, मी काही सॉन्ग घेत नाही, कारण मी भरपूर यूट्यूबरचं ऐकलेलं आहे की कॉपी रेट लागतो म्हणून. तर आपल्याला माहिती असताना कशाला चूक करायची. तर पहा, येऊपर्यंत आम्हाला 7 वाजले होते. किती प्रसन्न वातावरण झालं होतं इथलंसुद्धा. तर आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.